नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून आसाम, आंध्र प्रदेश आणि ओदिशाच्या दौऱ्यावर. उत्तर सियाचीन भागात झालेल्या हिमस्खलनात लष्कराचे दहा जवान शहीद. उत्तर काश्मीरमध्ये बांदीपुरा इथं सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. आदर्श गृहनिर्माण घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या सीबीआय चौकशीला राज्यपालांची परवानगी. आशिया चषक आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठीच्या भारतीय संघाची आज घोषणा. आणि बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेचं आज पंतप्रधानांच्या हस्ते गुवाहाटी इथं उद्घाटन होणार. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून आसाम, आंध्र प्रदेश आणि ओदिशाच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. आज ते दिब्रुगडमध्ये लेपेटकाटा इथं ब्रह्मपुत्र क्रॅकर आणि पॉलिमर लिमिटेडचं उद्घाटन करतील. ईशान्य भारतातला अशा प्रकारचा हा पहिलाच पेट्रो रसायन प्रकल्प आहे. तुमालीगड रिफायनरी लिमिटेड इथं ते एक मेन उत्पादन प्रकल्प देशाला अर्पण करतील. शिवसागर इथं श्रीमंत शंकरदेव संघाच्या पंच्याऐंशीव्या वार्षिक संमेलनात पंतप्रधानांचं भाषण होणार आहे. मोदी उद्या विशाखापट्टणम इथं आंतरराष्ट्रीय नौदल ताफा संचलनाची पाहणी करतील, तर रविवारी ते भुवनेश्वर इथं राष्ट्रीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था राष्ट्रार्पण करतील. पारादीप इथं इंडियन ऑइल तेल शुद्धीकरण प्रकल्पाचं राष्ट्रार्पणही त्यांच्या हस्ते होणार आहे. उत्तर सियाचीन हिमनदी क्षेत्रात हिमस्खलन होऊन झालेल्या दुर्घटनेत लष्कराचे दहा जवान शहीद झाले. सियाचीन इथं एकोणीस हजार सहाशे फूट उंचीवरच्या एका लष्करी चौकीजवळ हिमस्खलन होऊन त्यात हे दहा जवान अडकले होते. या जवानांच्या सुटकेसाठी बचाव कार्य वेगानं सुरू होतं. मात्र प्रतिकूल हवामानात या जवानांना शोधणं अत्यंत कठीण होतं, असं लष्कराच्या सूत्रांनी सांगितलं. गेल्या एप्रिलपासून चौथ्यांदा अशी घटना घडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केलाय. राष्ट्रासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या जवानांना आपण सलाम करतो, असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनीही या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं. या शहीदांच्या कुटुंबियांची काळजी घेण्याची जबाबदारी सरकारची असल्याचं त्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
उत्तर काश्मीरमध्ये बांदीपुरा इथं सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार झाले. या भागात एका घरात तीन दहशतवादी लपले असल्याची बातमी मिळाल्यानंतर लष्कर आणि राज्य राखीव दलाच्या जवानांनी संयुक्त कारवाई करत या घराला वेढा घातला. आत लपलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल जवानांनी केलेल्या गोळीबारात हे तिन्ही दहशतवादी ठार झाले. आदर्श गृहनिर्माण घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची चौकशी करायला राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सीबीआयला परवानगी दिली आहे. यापूर्वी दोन हजार तेरामध्ये सीबीआयनं मागितलेली परवानगी तत्कालीन राज्यपाल के शंकर नारायणन यांनी पुराव्याअभावी नाकारली होती. मुंबईत मध्यवर्ती भागात शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी बांधलेल्या आदर्श सोसायटीत अनेक राजकारणी, मंत्री आणि अधिकारी यांनी बेकायदेशीररित्या स्वस्तात सदनिका दिल्याचं सीबीआयला आढळलं होतं. या प्रकरणी दोन हजार दहामध्ये चव्हाणांना मुख्यमंत्रीपदही सोडावं लागलं होतं. दरम्यान राज्य सरकार द्वेषाचं राजकारण करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केलाय. तर या प्रकरणी नव्या बाबी समोर आल्यामुळे चौकशीची शिफारस केली आहे. यामागे कुठलंही राजकारण नसल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलंय. सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत लाभार्थ्यांना अन्नधान्य वितरित करण्यासाठी येत्या तीन महिन्यांमध्ये अन्न सुरक्षा आयोग नेमणार असल्याचं राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयाला सांगितलं. न्यायमूर्ती नरेश पाटील यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठापुढे यासंदर्भातल्या सहा जनहित याचिकांची सुनावणी सुरू होती. त्यावेळी कायद्याच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी सर्वेक्षण करण्यात आल्याचं सरकारतर्फे अभिनंदन वग्यानी यांनी सांगितलं. मुंबईत हार्बर रेल्वेच्या मार्गावर खडी टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. आज पहाटे छत्रपती शिवाजी टर्मिनसजवळ एका मालगाडीचा डबा रुळावरून घसरल्यामुळे वडाळा ते छत्रपती शिवाजी टर्मिनस मार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. मात्र आठ वाजल्यापासून वाहतूक सुरळीत झाल्याची माहिती रेल्वे सूत्रांनी दिली आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना येणाऱ्या धमक्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस प्रशासनाच्या निषेधार्थ राळेगण ग्रामस्थ आणि विविध संघटनांनी पारनेर कार्यालयावर काल मोर्चा नेला. यावेळी आमदार विजय औटी, राळेगण सिद्धीचे सरपंच लाभेश औटी उपस्थित होते. बीड जिल्ह्यातल्या लहुरी गावात निरक्षर लोकांना साक्षर बनवण्याचं काम सध्या केंद्र सरकारच्या मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि राज्य साधन केंद्राकडून केलं जात आहे. याबाबत जनजागृतीसाठी गावातून स्थानिक शाळेच्या विद्यार्थ्यांची फेरी काढण्यात आली. गावात एकूण तीनशे ब्याण्णव निरक्षर असल्यानं त्यांना शिकवण्यासाठी दोन प्रशिक्षक आणि बारा स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. साधन केंद्राकडून विविध पुस्तकांचीही निर्मिती करण्यात आली आहे. या गावात महिलांना रात्रीच्या वेळी या पुस्तकांच्या मदतीनं साक्षर करण्याचं काम सुरू आहे. या गावाची निवड सांसद आदर्श ग्राममध्ये करण्यात आली आहे.
लोकांची जशी वेळ असेल, लोकांना बऱ्यापैकी काम करून ज्या ज्यावेळेला लोकांना त्यांचा वेळ आहे अशा वेळेमध्ये हा खरं तर आम्ही तो कार्यक्रम राबवतो. मग शक्यतो आमचे रात्रीचे आठच्या नंतरच साक्षरतेचे वर्ग सुरू होत आहेत. लिहिण्या वाचण्याबरोबरच या लोकांना इतर स्वजाणीव होण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम विविध मार्गाने राबवला जातोय. तर हा कार्यक्रम एकूण तीनशे दिवसामध्ये आम्हाला पूर्ण करायचा आहे. त्याकरिता गावातील सगळ्याच लोकांचा सहकार्याची अपेक्षा आहे.
दलित समाजातल्या युवकांमधले सुप्त गुण जाणून घेऊन नवे उद्योजक निर्माण करण्यासाठी रिपब्लिकन युवा मोर्चा प्रयत्नशील आहे, असं मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल उबाळे यांनी सांगितलं. रिपब्लिकन युवा मोर्चाच्या सोलापूर शाखेच्या वतीनं आयोजित मागासवर्गीय कर्ज अधिकार परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. या दृष्टीनं केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना तसंच आर्थिक विकास महामंडळाची मदत घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांविषयी या परिषदेत माहिती देण्यात आली. राज्यातली जागेअभावी रखडलेली अनेक विकासकामं रेल्वेच्या पुढाकारानं मार्गी लागतील असा विश्वास पुणे विभागीय आयुक्त एस चोकलिंगम यांनी व्यक्त केला. ते काल पंढरपूर इथं प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासासाठी रेल्वे प्रशासन स्वतःहून जमीन द्यायला तयार असून त्या जागेवर प्रवाशांसाठी विविध सोयीसुविधा उभारल्या जातील असं ते म्हणाले. ज्या गावांची आणेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी आहे त्या गावात टँकर सुरू करण्याचे अधिकार तहसीलदारांना दिल्याचं चोकलिंगम यांनी सांगितलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे पंढरपूरमध्ये शंभर एकर जागेवर संत विद्यापीठ बांधण्यासाठीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. कोल्हापूर इथं मॅसिकॉन राज्यस्तरीय शल्यविशारद परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांच्या हस्ते काल या परिषदेचं उद्घाटन झालं. दिवसभरात या कार्यक्रमात महाराष्ट्र, कर्नाटक, मदुराई आणि दिल्लीतल्या नामवंत डॉक्टरांची व्याख्यानं झाली. यामध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणि उपचार पद्धतीबद्दल माहिती देण्यात आली. सात फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत विविध शस्त्रक्रियांच्या कार्यशाळेचं आयोजन केलंय. तसंच दोनशे शोधनिबंधही सादर केले जाणार आहेत. महाराष्ट्रात प्रथमच या परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून यात बाराशे पेक्षा जास्त शल्यचिकित्सक सहभागी झाले आहेत. सांगली ही देशातली हळदीची मुख्य बाजारपेठ. तिथं सध्या हळदीच्या काढणीला सुरुवात झाली आहे आणि दर तेजीत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्येही समाधानाचं वातावरण आहे.
सांगली परिसरात हळदीचं उत्पादन, प्रक्रिया, साठवण आणि विक्री अशी सर्वच व्यवस्था आहे. वेगवेगळ्या राज्यातून सांगलीत विक्रीसाठी हळद येते. हळदपूड बनवण्याचे कारखानेही या भागात आहेत.
सांगली जिल्ह्यात जी हळद विकली जायची किंवा तयार व्हायची त्याला लगडी हळद असं म्हणतात. लगड हा शब्द आपण सोन्याच्या एखाद्या विटेला किंवा सोन्याच्या तुकड्याला वापरतो. तर तो हळदीचं पोतं हे फोडलं की त्यातनं पिवळी धमक अशी हळद बाहेर यायची, त्याचा रंग सोन्यासारखा म्हणून त्याला लगडी हळद असं म्हणलं जायचं. आणि ही हळद हळकुंड जर असं अडकीत्यानं किंवा ह्यानं असं कापलं मध्ये तर अतिशय चांगला सुगंध या हळदीमध्ये यायचा आणि आतमध्ये असा तो एक फारच छान असं ती हळद दिसती. आजही हळद सांगली जिल्ह्यात पिकती. आता तर हळदीचं क्षेत्र आणखी वाढायला लागले.
कायलीवरती शिजवताना साधारण एक हळद एक एकराची हळद शिजव शिजवताना चार ते पाच दिवस लागायचे, पण आता हे मशनीची सोय झालेली आहे, त्यामुळे एका एकराची हळद एक आठ ते दहा तासात शिजवली जाते.
हळदीचं एगमार्क कार्यालय सांगलीत असून निर्यातीचं कामही इथूनच चालतं. हळद प्रक्रिया आता नवीन आधुनिक यंत्रांद्वारे कमी खर्चात केली जाते. यंत्रांच्या सहाय्यानं ओली हळद शिजवून पंधरा दिवस वाळवली जाते. मग तिला पॉलिश केलं जातं आणि ही हळद बाजारात येते. हळदीचा व्यापार आता ऑनलाईनही होतो, त्यामुळे एक नगदी पीक अशी हळदीची ओळख व्हायला लागली आहे. सध्याच्या मंदीच्या काळात हळदीला चांगला दर असल्यामुळे शेतकरीही खुशीत आहे.
मुंबईत मीरा रोड इथल्या रॉयल कॉलेजमध्ये बसवण्यात आलेल्या ई कचरा पेट्यांचं लोकार्पण काल झालं. धोकादायक ई कचरा एकत्र करून त्याची पर्यावरण स्नेही पद्धतीनं विल्हेवाट लावण्याचं काम या सुविधेमार्फत केलं जाईल. इको रिसायकलिंग लिमिटेडतर्फे हा प्रकल्प साकारण्यात आला असून मीरा भाईंदरमधले नागरिक महाविद्यालयात बसवण्यात आलेल्या ई कचरा पेट्यांमध्ये ई कचरा जमा करू शकतील. या संदर्भात महाविद्यालयातर्फे स्थानिक नागरिकांमध्ये जागृती केली जाते. नागपुरात अनुभूती सांस्कृतिक महोत्सव कालपासून सुरू झाला. बनारस घराण्याची ख्याल गायक जोडी पंडित राजन साजन मिश्रा यांच्या गायनानं महोत्सवाला सुरुवात झाली. त्यांच्या जुगलबंदीनं रसिक मंत्रमुग्ध झाले. या महोत्सवात ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांचं गायन, वाडा चिरेबंदी नाटकाचा प्रयोग तसंच मौनराग हे एकपात्री नाटक होणार आहे. त्याचबरोबर नाट्यकर्मी चंद्रकांत कुलकर्णी आणि अभिनेते सचिन खेडेकर यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम होणार आहे. खजुराहोच्या धर्तीवर प्रथमच मंदिर प्रांगणात कलाविष्कार सादर होणार आहेत. सात फेब्रुवारीला महोत्सवाची सांगता होणार आहे.
बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आज आशिया चषक टी ट्वेंटी आणि आयसीसी विश्वचषक टी ट्वेंटी स्पर्धेसाठी पंधरा खेळाडूंच्या भारतीय संघाची घोषणा करणार आहे. बांगलादेश इथं येत्या चोवीस तारखेपासून आशिया चषक स्पर्धेला सुरुवात होते. यंदा प्रथमच ही स्पर्धा टी ट्वेंटी प्रकारात खेळली जाणार आहे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा आठ मार्च ते तीन एप्रिल दरम्यान होणार आहे. बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेला आजपासून गुवाहाटी आणि शिलाँगमध्ये सुरुवात होतेय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी स्पर्धेचं उद्घाटन करतील. या स्पर्धेत आठ देशांचे चार हजारांहून अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुरू झालेली ही स्पर्धा यंदा तिसऱ्यांदा भारतात होत आहे. आजवर झालेल्या स्पर्धांवर भारतीय खेळाडूंचं वर्चस्व राहिलंय, त्यामुळे यंदाही भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे सर्वांचं लक्ष आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून आसाम, आंध्र प्रदेश आणि ओदिशाच्या दौऱ्यावर. उत्तर सियाचीन भागात झालेल्या हिमस्खलनात लष्कराचे दहा जवान शहीद. उत्तर काश्मीरमध्ये बांदीपुरा इथं सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. आदर्श गृहनिर्माण घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या सीबीआय चौकशीला राज्यपालांची परवानगी. आशिया चषक आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठीच्या भारतीय संघाची आज घोषणा. आणि बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेचं आज पंतप्रधानांच्या हस्ते गुवाहाटी इथं उद्घाटन होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.